भारत हा अभूतपूर्व देश आहे हे पुन्हा एकवार सिद्ध होण्याची घटना तमिळनाडूतील कोलाथूर गावी घडली. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सतत आग्रही असणाऱ्या सरकारपुढे या घटनेने नवीनच पैस निर्माण झाला. हकीकत अशी की येथील रहिवासी राजेश यांच्या गायीने तीन डोळ्यांच्या वासराला जन्म दिलाय आणि हा शिवाचा अवतार असल्याचं मानून केवळ या गावातीलच नव्हे तर आसपासच्या गावातील नागरिक येथे येऊन त्याचं दर्शन घेतात आणि पूजा अर्चा करतात. हे तीन डोळ्यांचं वासरू अगदी निरोगी आहे. भारतीय संस्कृतीत एकच देव असा आहे ज्याला तीन डोळे आहेत. हा देव म्हणजे देवांचा देव महादेव. या वासराचा तिसरा डोळाही कपाळावरच आहे आणि शिवाप्रमाणेच तो सध्या मिटलेल्या स्थितीत आहे. त्यामुळे शिवानेच आपल्या गावात जन्म घेतल्याची येथील गावकऱ्यांची श्रद्धा आहे. या वासराची काळजी घेण्यासाठी स्वतंत्र नर्स नेमली आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. राजेश सांगतो, हे वासरू पंधरा सप्टेंबरला जन्मलं तेव्हापासून घरात शांतता नांदते, कोणीही आजारी पडलं नाही. इतकंच नव्हे तर जी कामं आजपर्यंत खोळंबून राहिली होती तीही कोणत्याही अडथळ्याविना पार पडतात. वासराच्या रूपाने शिवच आमच्याकडे आलेले आहेत. मात्र दिवसेंदिवस या वासराची कीर्ती वाढतच चालल्यानं त्याला पाहायला येणाऱ्यांची संख्या वाढत चालली. त्याचाच थोडाफार त्रास राजेशांना होतोय.